नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी पल्लवी चिंचवडे आणि तुम्ही पाहताय Organic Katta. Organic कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, यावर्षी पाऊस वेळेवर पडला आणि यंदा पेरणीही वेळेवर झाली, त्यामुळं पिकांची उगवण आणि शाखी वाढही समाधानकारक आहे. आता पीक फुलोऱ्याकडे मार्गक्रमण करत असताना ढगाळ वातावरण आणि सततच्या पावसामुळे पिकांवर कीड रोगांचा प्रादुर्भाव होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना नेमक्या काय कराव्यात याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मंडळी, ढगाळ वातावरण आणि सततच्या पावसामुळे वातावरणातील आर्द्रता वाढते, त्यामुळं पिकांवरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतो. सततच्या पावसामुळे शेतात साचलेले पाणी हे मूळकूच किंवा मूळसड तसेच पानांवरील फांद्यांवरील बुरशीजन्य रोगांच्या वाढीसाठी कारणीभूत ठरते. त्यामुळं शेतात साचलेले पाणी सर्वप्रथम त्या शेतातून बाहेर काढण्याची सोय करावी. पाणी बाहेर काढण्यासाठी शेताच्या उताराला आडवे चर खणलेले असावेत. बी बी एफ म्हणजेच रुंद सरी वरंबा पद्धतीने पेरणी केली असेल तर शेतात साचलेले पाणी देखील मृतसरांच्या माध्यमातून सहज काढून देता येते. ढगाळ वातावरणामुळे पीक पिवळे पडणे ही देखील समस्या मोठी आहे. पीक पिवळे पडण्याचं मुख्य कारण म्हणजे ढगाळ वातावरण आणि सततच्या पावसामुळे पिकांच्या मुळ्या अन्नद्रव्ये शोषून घेऊ शकत नाही, त्यामुळे पानांमधील अन्न निर्मितीची प्रक्रिया थांबते. ढगाळ वातावरणामध्ये सोयाबीन आणि कापसामध्ये पाने खाणारी अळी, रसशोषक किडींचा अधिक प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यामुळे पावसाची उघडीप पडताच अमिल अर्क, दशपर्णी अर्क दहा मिली प्रति लिटर या प्रमाणात घेऊन फवारणी करावी. त्यानंतर लगेचच आठ दिवसांनी पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी घेणे आवश्यक आहे. या दोन्ही फवारणींनी फरक वाटत नसेल तर ग्रीन प्लॅनेट या कंपनीचं पेस्टोहिट प्लस हे देखील आपल्याला वापरता येतं. पिकावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाटत असेल तर बायोमिक्स हे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने बनवलेली निविष्ट आहे. तर हे बायोमिक्स दहा ग्रॅम प्रति लिटर किंवा लिक्विड स्वरूपात असल्यास दहा मिली प्रति लिटर या प्रमाणात घेऊन फवारणी करायची आहे. बायोमिक्सची फवारणी करणे शक्य नसेल तर अशा वेळेस विमिल अर्क देखील फवारता येतो. फवारणी करताना स्टिकरचा वापर करावा, जेणेकरून परिणाम अधिक चांगला मिळतो. किडींचे नियंत्रण करत असताना नैसर्गिक पद्धतींचा वापर करावा. सोयाबीन किंवा मकेची उगवण झाल्यानंतर लगेचच इंग्रजी टी आकाराचे एकरी वीस ते पंचवीस पक्षी थांबे लावून टाकावेत. घाटे व पाने खाणाऱ्या अळीच्या प्रादुर्भावाची पातळी कळावी याकरिता एकरी दोन कामधंदे सापळे लावावेत. कीड रोग प्रादुर्भावग्रस्त झाडे उपटून ही शेताबाहेर नेऊन नष्ट करावीत. पिकामध्ये तण नियंत्रण ठेवून किडींना पूरक असलेल्या सर्व प्रकारच्या खाद्य वनस्पतींचा नाश करावा.
पिकांच्या जोमदार वाढीसाठी प्रखर सूर्यप्रकाश असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ढगाळ आणि पावसाच्या वातावरणात सूर्यप्रकाश नसल्याने पिकांची वाढ खुंटते आणि पाने पिवळी पडतात. अशा वेळी फवारणी करताना सोबत अमिनो ॲसिडचा वापर करावा. अमिनो ॲसिड बाजारातून विकत न घेता घरीच ई एम टू सोल्युशन वापरून बनवलेला मासा अर्क दहा मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी केल्यास उत्तम परिणाम मिळतो. अमिनो ॲसिड किंवा मासा अर्काऐवजी कोणतंही सीवीड एक्स्ट्रॅक्ट देखील वापरता येतं, त्यामुळं पीक पिवळे पडण्याची समस्या कमी होते. तर मंडळी, अशा पद्धतीनं ढगाळ वातावरणात पिकांचं व्यवस्थापन कसं करावं याबद्दल सविस्तरपणे आपण माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.